नमस्कार, आमच्या YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण प्राचीन भारतीय इतिहासामधील सोळा महाजनपदे पाहणार आहोत. सोळा महाजनपदे पुढीलप्रमाणे त्याची थोडक्यात माहिती आपण घेऊया. त्यामधील पहिलं अंग. इसवी सन पूर्व सहाव्या शतकात उत्तर भारतात अस्तित्वात असलेले व सोळा जन सोळा महाजनपदापैकी अंग हे एक महत्त्वाचे राज्य होय. हल्लीच्या बिहार प्रांतातील भागलपूर, मुंगेर हे जिल्हे या राज्यात मोडत असत. चंपा नदी ही अंग व मगध राज्यामधून वाहत असल्यामुळे ती त्यांची सीमारेषा ठरलेली होती. ती अंगच्या पूर्वेकडे होती. चंपानगरी ही या राज्याची राजधानी होती. हे शहर व्यापारासाठी प्रसिद्ध प्राचीन काळातील आहे. अंग राज्यावर मगधचा प्रमुख बिंबिसार याने वर्चस्व प्रस्थापित केलेले दिसून येते. दुसरे महाजनपद मगध. सध्याच्या बिहार राज्यातील पटना व गया या दोन प्रांताचा समावेश मगधमध्ये होतो. तिथे अनार्यांचा सत्ता असून वाङ्मयातही मगधचा तिरस्कारपूर्ण उल्लेख केलेला आहे. त्या देशाची राजधानी गिरिव्रज किंवा राजगृह होय. महाभारत काळात तेथे बृहस्थ घराण्याची सत्ता होती. जरासंध हा तिथे राज्य करीत होता. बिंबिसार आणि अजातशत्रूच्या काळात त्याला मगध देशाचे स्वरूप प्राप्त झालेले दिसून येते. पुढे अनेक राजे त्यांची अंकित आली आणि मगध सामर्थ्यवान सत्ता बनली. तिसरं महाजनपद काशी. वाराणसीजवळ काशीचे राज्य होते. वाराणसी ही या राज्याची राजधानी होय. या राज्य या राजधानीच्या उत्तरेला वरुणा व दक्षिणेला अशा नद्या वाहत होत्या. जैन तीर्थकार पार्श्वनाथ यांचे वडील अश्वसेन येथे राज्यकर्ते होऊन गेलेले आहेत. हे राज्य कोसलांनी जिंकून घेतले. चौथे महाजनपद कोसल. उत्तर प्रदेशातील अवधच्या आसपास हे राज्य पसरलेले असून या राज्याचे शरयू नदीचे दोन भाग केले होते. यापैकी उत्तर कोसलची श्रावस्ती व दक्षिण कोसलची कुशाक्ती अशा दोन राजधान्या होत्या. तसेच अयोध्या हे एक महत्त्वाचे शहर या राज्यामध्ये होते.
या राज्याचे काशी राज्य जिंकून घेतले. या राज्याने काशी राज्य जिंकून घेतले. प्रसेनजित हा बौद्ध समकालीन बलाढ्य राजा या काळात होता. त्याने मगध देशाबरोबर वैवाहिक संबंध प्रस्थापित करून बौद्ध वाङ्मयात त्याच्याबद्दल बराच उल्लेख आढळतो. मगधच्या पुढे याही राज्याचा टिकाव लागलेला नाही. पाचवं महाजनपद म्हणजे वज्जी. बिहार राज्याच्या उत्तर भागात हे राज्य होते. तिथे आठ वेगवेगळ्या जमाती होत्या. त्यातील विदेही, लिच्छवी, वज्जी या महत्त्वाच्या होय. वैशाली हे राजधानीचे ठिकाण होते. ते या जमातीचे संघराज्य होते. तेथे एक प्रतिनिधिक सभा होती. त्यात राजे, उपराजे, सेनापती, भांडारज्ञ इत्यादींचा समावेश होता. दैनंदिन कामकाज पाहण्यासाठी अष्टकुल होते. सहावं महाजनपद मल्ल. सध्याच्या गोरखपूर जिल्ह्याच्या जवळपास हे मल्ल जमातीचे राज्य होते. महाभारतातही या जमातीचा उल्लेख येतो. या जमातीचे राज्य नऊ विभागात विभागले होते. कुशीनगर व पावा हे दोन महत्त्वाचे ठिकाणे होय. प्रारंभी तिथे राजेशाही सत्ता होती, परंतु काळोघात त्यांनी प्रजासत्ताक शासनपद्धतीचा स्वीकार केलेला दिसून येतो. मल्ल लोक शूर व लढवय्ये होते. बौद्ध धर्मातील त्यांना बौद्ध धर्माबद्दल त्यांना ओढ होती. बुद्धांचे महानिर्वाण कुशीनार येथेच झालेले आहे. पुढे हे राज्य मगधांनी जिंकून घेतले. सात. चेदी. चेदी वंशीयाच्या दोन वेगवेगळ्या वसाहती अनुक्रमे नेपाळ व बुंदेलखंड येथे होत्या. बुंदेलखंडातील शिखाचे राजधानीचे ठिकाण कौशांबी होते. तसेच शक्तिमती ही नेपाळच्या शाखेची राजधानी होती. कलिंगातही त्यांची एक शाखा होती. भगवान श्रीकृष्णाने ज्या शिशुपालाचा वध केला तो चेदी राजा होता. आठवा मगध राज्य वत्स. उत्तर भारतातील महत्त्वाचे राज्य म्हणून ओळखले जाते. वत्स हे त्यांचे राजधानी कौशांबी होते. ते एक व्यापारी केंद्र होते. कापडाविषयी त्यांची ख्याती होती. भगवान बुद्ध काळात उदयन हा प्रजाहित दक्ष राजा होऊन गेला. तो संस्कृत नाटक कादंबऱ्यात नायक होता. यावरूनच त्यांची लोकप्रियता दिसून येते. त्याने अवंतीच्या राजा प्रद्योत याच्या मुलीशी विवाह करून आपले राजकीय संधान साधले. तो अत्यंत प्र पराक्रमी होता. त्याने सरहद्दीवर अनेक किल्ले बांधलेले आहेत. हत्तीदलयुक्त सुसज्ज सैन्यदल त्यांनी उभारले. बौद्ध धर्माबद्दल त्यांना फार आदर होता. त्याने आपल्या राज्यात अनेक विहार बांधलेली आहेत. नववं महाजनपद कुरु. हे राज्य दिल्ली व मेरठच्या आसपास होते. ते इतिहास प्रसिद्ध होते. त्याची राजधानी इंद्रप्रस्थ असून कौरण्य राजा हा बौद्ध समकालीन होता. सुरुवातीला राजसत्ता होती, मात्र नंतरच्या काळात प्रजासत्ताक शासन पद्धतीचा या ठिकाणी स्वीकार केलेला दिसून येतो. दहावं राज्य पांचाल. रोहिलखंडात हे राज्य असून या राज्यामधून गंगा नदी वाहत होती. त्यामुळे उत्तर व दक्षिण पांचाल असे दोन भाग या राज्याचे झाले. उत्तर पांचालची राजधानी अहिच्छत्र तर दक्षिणेची कापिल्य अशी राजधान्या दोन होत्या. प्रारंभी तेथे राजसत्ताक पद्धती होती, मात्र काळोखात त्या ठिकाणी प्रजासत्ताक शासन पद्धती रूढ झालेली दिसून येते. अकरावं महाजनपद मत्स्य. राजस्थानमधील काही प्रदेश या राज्यात मोडत होता. हे राज्य कुरु राज्याच्या दक्षिणेला होते. विराटनगर ही या राज्याची राजधानी होय. या राजधानीची स्थापना विराट राजाने केलेली आहे. चेदीच्या वर्चस्वाखाली ते गेले. बारावं महाजनपद शूरसेन. चेदीच्या पश्चिमेस शूरसेन हे राज्य होते. मथुरा ही या राज्याची राजधानी होय. ते विद्येचे माहेरघर असून महाभारत, पुराण ग्रंथ यात त्यांचा उल्लेख केलेला दिसून येतो. अवंतीपुत्र राजाने प्रथम भगवान बुद्धांचे शिष्यत्व पत्करले. त्यामुळेच या विभागात बौद्ध धर्माचा प्रसार झालेला आहे. श्रीकृष्णाचे ते भक्तिस्थान बनले. मगधच्या राजाने त्याच्याच त्यांच्यावर वर्चस्व संपादन केलेले दिसून येते. तेरावं महाजनपद अश्मक. हे राज्य दक्षिणेतील गोदावरीच्या काठी होते. पोटली किंवा पोतन म्हणजेच पैठण ही त्याची राजधानी होय. अश्मक व अवंती यांच्यात नेहमीच संघर्ष होत. चौथं चौदावं महाजनपद अवंती. माळवा म्हणजेच नर्मदेच्या खोऱ्यात अवंती हे शक्तिशाली राज्य होते. त्याची उज्जैनी ही राजधानी होती. व्यापारी मार्गावरील ते प्रमुख ठिकाण असून बुद्धांच्या समकालीन चंद्र चंडप्रद्योत हा तेथे बलाढ्य राजा होऊन गेला. वत्स देशाशी वैवाहिक संबंधातून मैत्री संपादन केलेले दिसून येते. त्याने बौद्ध धर्माचा स्वीकार करून हा विभाग म्हणजे बौद्ध धर्माचे केंद्र निर्माण केले. त्याच्या मृत्यूनंतर तेथील शासन दुबळे बनले. काळाच्या ओघात मगध राजाने त्यांच्यावरही अधिसत्ता निर्माण केलेली दिसून येते. पंधरावं महाजनपद गांधार. पाकिस्तानातील पेशावर, रावळपिंडी या प्रदेशात हे राज्य होते. तक्षशिला ही त्यांची राजधानी होती. ते शहर व्यापारी केंद्र असून विद्येचे माहेरघर होते. तक्षशिला विद्यापीठ तेथेच होते. तेथे पुष्कर साधीन हा राजा राज्यकारभार करीत होता. मगध देशाचा याच मगध देशाचा राजा बिंबिसार याच्या दरबारात त्यांचा वकील होता. दोन देशाशी मैत्रीचे संबंध होते. आणि शेवटचे सोळावे महाजनपद कंबोज. वायव्य भारतातील हे एक राज्य असून राजपूर ही त्यांची राजधानी होती. त्या काळाच्या वाङ्मयात या राज्याचा उल्लेख केलेला दिसून येतो. प्रारंभी तेथे राजसत्ताक व नंतर प्रजासत्ताक शासन पद्धती अस्तित्वात आलेली दिसून येते. कौटिल्याच्या अर्थशास्त्रात तेथे संघ पद्धतीचे शासन होते असे स्पष्ट दिसून येते. इसवी सन पूर्व सहाव्या शतकातील सोळा महाजनपदे अशा प्रकारची होती. एकूण अभ्यासावरून काही राज्यात राजसत्ताक तर काही राज्यात प्रजासत्ताक राज्यपद्धती प्रजासत्ताक शासन पद्धती अस्तित्वात होती हे आपल्याला स्पष्ट दिसून येते. राज्य या संकल्पने संकल्पनेची ती पूर्तता करणारी होती. राजा हा दैवी अंश आहे हा सिद्धांत त्या काळी सर्वमान्य झाला होता. त्याची सिद्धता करण्यासाठी यज्ञ केले जात. काही गणराज्य पद्धतीचीही राज्य होती. तिथे राजाची निवड केली जात असे. या गणराज्यांचे मौर्य काळापासूनच ऱ्हास झालेला दिसून येतो. धन्यवाद. आज आपण प्राचीन भारतीय इतिहासामधील सोळा महाजनपदे पाहिली. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण इतिहास इतिहासामधील इसवी सन पूर्व सहाव्या शतकातील सामाजिक रचनेची माहिती पाहायची आहे. धन्यवाद. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, शेअर करा. जर तुम्ही व्हिडिओला पहिल्यांदाच पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.